MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र जिल्हा परिषद दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी केले आंदोलन. दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने पुणे जिल्हा परिषद येथे धरणे आंदोलन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे यांनी आंदोलनकर्त्यांना लेखी आश्वासन दिले. लवकरच सर्व जिल्ह्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांची भेट घेऊन त्वरित निर्णय घेण्यात येईल असे सांगितले. ग्रामपंचायत दिव्यांग 5% निधी वाटप न करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि जिल्हा परिषद निर्वाह निधीचे पैसे त्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असे आश्वासन दिले.
नमस्कार, मी मनीष सोनवणे, महाराष्ट्र नामामधून बोलतोय. आपण आलो जिल्हा परिषदमध्ये आणि दिव्यांग माणसांच्या 14 मागण्या होत्या. तर त्या 14 मागण्यामधून किती मागण्या पास झाल्यात हे आपण शिवसाहेबांचे आपण कोण?
सर्वांना नमस्कार. मी विजय नलावडे, डेप्युटी सीईओ पंचायत जिल्हा परिषद पुणे. आपल्याकडं प्रहार दिव्यांग क्रांती सेनेचे महेशजी निंबाळकर साहेबांचं निवेदन आपल्याकडे प्राप्त होतं. त्या निवेदनानुसार जे दिव्यांग बांधव आपले आहेत ते आमच्याकडे त्यांच्या विनंती आणि मागणी घेऊन आलेले होते. याच्यामध्ये त्यांच्या एकूण 14 मागण्या आपल्याकडे होत्या जिल्हा परिषद स्तरावरती. तर याच्यामध्ये ज्या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या, तर याच्यामध्ये मुख्य होतं की 5% दिव्यांग खर्च जो आहे तो ग्रामपंचायत स्तरावरून खर्च होत नाही. जर खर्च झाला नसेल तर कारवाई आपण काय केलेली आहे, तर याच्यामध्ये 15 दिवस मी त्यांच्याकडे मुदत मागितलेली आहे. खर्च आपला पूर्ण होईल आणि जर खर्च कोणी केला नसेल तर कारवाई करायची जबाबदारी जिल्हा परिषद प्रशासनाची आहे. त्याच्यामध्ये दुसऱ्यांची मागणी होती की जो जो निर्वाह भत्ता आपला हा महाराष्ट्र बँकेमध्ये जातो तर तो PDC बँकेमध्ये जावा, त्याकरता आपण पूर्णतः सहकार्य करायला तयार आहोत. आपण ते पण आपण म्हणजे PDC बँकेमध्ये की जेणेकरून त्यांना सहकार्य प्राप्त होईल. आणि दुसरा जो मेसेज आपल्याला येतो, म्हणजे आपल्या खात्यामध्ये दिव्यांग म्हणजे निर्वाह भत्त्याचा पैसा जो जमा होतो तो आपल्याकडे मेसेज येतो, त्या मेसेजवरती स्पष्ट नमूद होऊन यावं की जिल्हा दिव्यांग कल्याण निधीमध्ये निर्वाह भत्ता आपल्या खात्यावर आहे, अशी आपण टेक्निकल तरतूद आपण त्यामध्ये करून देऊ. त्याच्यामध्ये हो, त्याच्यामध्ये दुसरा विषय होता घरपट्टीचा. तर घरपट्टीमध्ये सुधारणा देणं हा विषय या स्तरावरचा नाही आहे, त्यासाठी एक शासन निर्णय पारित व्हावा लागतो. तर याकरता आम्ही माननीय प्रधान सचिव आहेत आपल्या ग्रामविकास विभागाचे, त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याची प्रत मी आपल्याला प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये बाकी आपला विषय होता की जे आपल्याला दिव्यांग बांधवांना घरकुल दिलं जातं, तर घरकुलाची रक्कम वाढवण्यात यावी. तर रक्कम वाढवण्याबाबत हा निर्णय ZP प्रशासनाचा आहे. आम्ही जनरल बोर्डमध्ये हा विषय ठेवून जे आपल्याला 1 लाख रुपये मिळत आहेत आणि संघटनेची मागणी आपली 1,50,000 रुपयाची आहे, त्याप्रमाणे आम्ही मागणी ठेवू. ZP बजेटमध्ये जी रक्कम आपल्याला प्रोव्हाइड करता येईल तेवढी रक्कम आपण त्यामध्ये मंजूर, जास्तीत जास्त रक्कम मंजूर करण्याचा दिव्यांग बांधवांसाठी हा आमचा प्रयत्न असणार आहे.
प्रहार संघटनेच्या वतीनं पुणे जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी उपोषणाच्या मागण्यासाठी आम्ही 1 ते 14 मागण्यासाठी इथं बसलो होतो. त्या ठिकाणी दौंड तालुका अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, पुरंदर अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, भोर, वेल्हा, मुळशी, खेड, शिरूरमधून बहुसंख्य पदाधिकारी या ठिकाणी पाऊस काळ असून सुद्धा उपस्थित राहिले आणि या ठिकाणी 1 ते 14 ज्या मागण्या आमच्या होत्या त्या प्रबलित मागण्या जिल्हा परिषद CO साहेब आज या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन तसेच तत्काळ आदेश सर्व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना दिलेले आहेत. तसेच नवीन ज्या काही योजना आहेत त्या लवकरच गटविकास अधिकारी यांची आमची संघटनेची प्रतिनिधींची बैठक एक महिन्यात घेणार आहेत आणि समाज कल्याण अधिकारी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं आहे. संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही आज आमचं उपोषण सर्वांच्या सहमतीने स्थगित करत आहोत. धन्यवाद.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.